नमस्कार. भारतीय जनता पार्टी malvan शहर मंडळ म्हणून आज आम्ही या ठिकाणी malvan शहराच्या तालुका कार्यकारिणी या ठिकाणी आज आपल्या माध्यमातून घोषित करत आहोत. या कार्यकारिणीचा याची मान्यता आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सन्माननीय खासदार राणेसाहेब आणि प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मान्यतेनंतर ही यादी आज आपण प्रसार माध्यमांसमोर आणत आहोत. गेले अनेक दिवस एकंदर ज्या काय घडामोडी घडत आहेत त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे काम करायची पद्धत जी आहे ती उतळ पाण्याला खळखळाट असल्या पद्धतीत आम्ही काम करत नाही. आमची काम करायची पद्धत संघटनाच्या दृष्टीने आहे, संघटनेच्या शिस्तीने आम्ही काम करतो आणि जी काय पार्टीने दिलेली जबाबदारी आहे त्या जबाबदारीवर भारतीय जनता पार्टी म्हणून आमचं काम सुरू आहे. याच्यामध्ये ज्या काही प्रमुख पदाधिकारी म्हणजे एक प्लस एकसष्ट अशी ही तालुका कार्यकारिणी आपण गठीत केलेली आहे. माझ्याकडे पार्टीने दिलेल्या जबाबदारीमध्ये malvan शहर मंडल याची जबाबदारी माझ्याकडे आहे. मंडल याचा अर्थ अन्य पक्षामध्ये तालुका अध्यक्ष हा शब्द असतो, तसा आमच्याकडे मंडल अध्यक्ष असतो. त्याप्रमाणे malvan शहर आणि वायरी भूतनाथ जिल्हा परिषद गटाची जबाबदारी संघटनेने माझ्याकडे दिलेली आहे आणि त्या अधिकारामध्ये वरिष्ठांनी मान्यता दिलेल्या यादीमध्ये आपण काही जबाबदार जे पदाधिकारी आहेत त्यांची आपण नावं हे सांगतो, बाकी आपण आपल्या माध्यमातून प्रसार माध्यमातून सदस्यांची नावं येतील. ज्याच्यामध्ये मंडल अध्यक्ष म्हणून स्वतः मी माझी जबाबदारी आहे, उपाध्यक्ष म्हणून सचिन दत्तात्रय आंबेरकर, दुसरे उपाध्यक्ष केदार मिलिंद झाड, तिसरे उपाध्यक्ष सन्मेश सुरेश परब, त्याच्यानंतर अजून उपाध्यक्ष मनोज विश्वंभर मेतर, महिला उपाध्यक्षमध्ये समीक्षा संदीप खोबरेकर, वैष्णवी विष्णू मोंडकर, सरचिटणीसमध्ये पंकज श्रीरंग सादिये, दुसरे सरचिटणीस जीवन भोगा भिवा भोगावकर, महिला चिटणीसमध्ये पूनम मनोज वाटेगावकर, चिटणीस सुरेश सुखाजी बापार्डेकर, चिटणीसमध्ये रोहन रजनीकांत पेंडुरकर, चिटणीस देवेंद्र हरिश्चंद्र चव्हाण, महिला चिटणीस म्हणून दीक्षा संतोष लुडबे, महिला चिटणीस म्हणून महिमा महेश मयेकर आणि कोषाध्यक्ष म्हणून रवींद्रनाथ सुरेश खानविलकर असे हे प्रमुख सोळा पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आणि त्याच्याबरोबर बाकीचे अन्य सदस्य अशी ही एकसष्ट लोकांची भारतीय जनता पार्टीची पूर्णपणे टीम आहे. शक्ती केंद्र प्रमुखांमध्ये प्रत्येकी चार चार बूथची जबाबदारी एका शक्ती केंद्र प्रमुखांकडे पार्टीच्या सूचनेप्रमाणे दिलेली आहे. त्याच्यामध्ये भालचंद्र सुभाषचंद्र राऊत, पंकज शशिकांत पेडणेकर, श्री चंद्रशेखर रजनीकांत कुशे, श्री रमेश बापू हडकर, विरेश रावजी मांजरेकर, रामचंद्र शिवराम चोपडेकर, अशोक रावजी चव्हाण आणि देवानंद राजीराम लोकेगावकर असे आठ शक्ती केंद्र प्रमुख ह्या मंडळामध्ये असून त्याच्या माध्यमातून संघटनेचं काम चालणार आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता केंद्रामध्ये, प्रमुख सत्ता केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी काम करत असून सन्माननीय पालकमंत्री जे आपले रवींद्र चव्हाण साहेबांनी पालकमंत्री पदाच्या काळामधून सुरुवात केलेली ह्या जिल्ह्याच्या विकासाची, ह्या तालुक्याची विकासाचे पर्व सन्माननीय नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून अखंडपणे चालू आहे. त्यामुळे माझ्या मंडळाचा जेव्हा मी विचार करतो तेव्हा एक गोष्ट सातत्याने लक्षात येते की ह्या मंडळामध्ये किनारपट्टीचा भाग आहे, पर्यटन व्यवसाय आहे, मच्छीमार आहेत, शेतीचा व्यवसाय आहे, ह्या सगळ्यामध्ये देखील जेव्हा आपण विचार करतो अनेक ठिकाणी अनेक मित्रपक्ष असतील, बाकीच्या पक्षांची जेव्हा आपण भावना लक्षात घेतो त्यावेळी असं लक्षात येतं की काम करत असताना जिल्ह्याचा पालकमंत्रीच आमचा आहे, त्यामुळे सगळी कामं जी आहेत त्याचं खरं श्रेय आहे ते संपूर्णपणे भारतीय जनता पार्टीला आहे. येणाऱ्या पुढच्या ह्या कार्यकारिणीच्या माध्यमातून पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून ज्या उद्देशांवर आम्ही काम करतोय त्याच्यातला पहिला महत्त्वाचा भाग आहे तो सागरी किनारपट्टीचे सर्व बंधारे, म्हणजे जिल्ह्यामधले सागरी किनारपट्टीचे सगळे बंधारे मेरीटाईम आणि पत्तनच्या माध्यमातून येणाऱ्या काळात पूर्ण करणं. या कमिटी काय करणार हा उद्देश घेऊन आम्ही जेव्हा काम करत असू तर हे सागर किनाऱ्याचे सगळे बंधारे ह्याचा ऑलरेडी ह्याच्यावर सर्वे सुरू होऊन ह्याच्यावर काम सुरू झालेलं आहे. अनेक किनारपट्टीचे मच्छीमार समाजाचे असलेले काही मेरीटाईम जागेतले वाद आहेत, त्या लोकांचे काही जागा जागेंबद्दल वाद आहेत, त्याच्यावर देखील काही पॉलिसी सरकारी बनत आहे. अगदी आपल्या उजव्या बाजूला राजकोट सारखा किल्ला आहे, हा पर्यटन दृष्ट्या उभा झाला, पण तिथे शिवसृष्टी खऱ्या अर्थाने उभी होण्यासाठी देखील पैशाची मंजुरी आपल्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिली गेलेली आहे. अनेक मच्छीमारांचे प्रश्न असतील, कृषीचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांवर आपण काम चालू आहे. आपल्या मंडळामध्ये देखील एक अनेक वर्षाची एक मागणी होती, ते म्हणजे आपलं स्वतःचं मैदान हवं, ह्याच्यासाठी देखील आम्ही आमच्या कमिटीच्या माध्यमातून पाठपुरावा करत आहे. एक